Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या सर्व नेत्यांनी आज इथे मोर्चाचं आयोजन केलं होतं. आज या मोर्चामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी याचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जी लोकांची अन्यायकारक करवाढ झालेली आहे त्या करवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे एक आंदोलन करण्यात आलं. आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आलं. आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ते लवकरच या करवाढी विरोधात किंवा करवाढ रद्द करण्यासाठी बैठका घेतील आणि करवाढ रद्द करण्याचा प्रयत्न करतील. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की जनतेवर केलेली जी करवाढ आहे ती जर रद्द केली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं करण्यात येईल.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका या प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं कर आणि दर निश्चित न करता जी करवाढ केलेली, घनकचरा करवाढ केलेली आहे, या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व उपनेते, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, युवा सेना अधिकारी सर्वांनी आणि मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सर्वांनी एक मोर्चा काढला. का गेल्या म्हणजे शे दोन शिवसेना लोकांच्या मते शिवसेना एकच आहे झाल्यानंतर पहिल्यांदा एवढा मोठा प्रचंड मोर्चा या कल्याणकरांना बघायला मिळाला असेल आणि त्याची शिवसेनेची दहशत काय असेल ती पण प्रशासनाला आज दिसून आले. ज्यावेळेला हा आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला आयुक्तांनी जे आम्हाला कारण सांगितलं, हा घनकचरा दरवाढ ही एका ठेकेदारासाठी केलेली दरवाढ आहे, परंतु त्यांनी त्याचं विश्लेषण केलं की स्मार्ट सिटीच्या नियोजनाने सांगितलं, खूप चांगली संकल्पना त्यांनी सांगितली आणि हे कल्याण शहर जर स्वच्छ होणार असेल तर आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नसेल. आमचं म्हणणं हे आहे की हे स्मार्ट सिटीसाठी आत्ता राज्याच्या मुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दोन हजार चौदा साली निवडणुकांच्या दरम्यानमध्ये या शहरासाठी साडेसहा हजार करोड रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. एवढा मोठी निधी असताना पण मग ह्या नागरिकांवरती हा कर कशासाठी, या विरोधात आमचा मोर्चा होता. हे लादलेलं कर लावू नये आणि करमुक्त म्हणजे क घनकचरा करमुक्त नगरपालिका करण्यात यावी असे आज आमची मागणी होती आणि ती आम्ही आयुक्तांसमोर ठेवलेली आहे. जय हिंद.